मूल तालुक्यातील बाबराळा येथे बंडूजी बोरकुटे ते सातपुते यांच्या शेतापर्यंत खनिज कर्म निधीतून करण्यात आलेल्या रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अवघ्या 6 महिन्यांतच हा रस्ता फुटल्याने ठेकेदार व संबंधित विभागाच्या निष्काळजीपणावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. बाबराळा गावातील बंडूजी बोरकुटे ते सातपुते यांच्या शेतापर्यंतचा हा रस्ता खनिज कर्म निधीतून मंजूर करण्यात आला होता. शेतकऱ्यांना, वाहनधारकांना व ग्रामस्थांना दळणवळणासाठी सुविधा मिळावी हा या कामामागील उद्देश होता. मात्र प्रत्यक्षात ठेकेदाराने शासकीय नियम, अटी व गुणवत्ता निकषांकडे दुर्लक्ष करून घाईघाईने व निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून हे काम केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. रस्ता पूर्ण होऊन 6 महिनेही पूर्ण झाले नसताना अनेक ठिकाणी काँक्रीट उखडणे, मोठमोठ्या भेगा पडणे तसेच खड्डे निर्माण झाले आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून ये-जा करणाऱ्या शेतकरी, दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून अपघाताचा धोका वाढला आहे. या कामाच्या वेळी संबंधित विभागाने योग्य देखरेख व गुणवत्ता तपासणी न केल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केला आहे. काँक्रीटची जाडी, वापरण्यात आलेले साहित्य, मोजमाप तसेच क्युरिंग प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात त्रुटी असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या निकृष्ट कामामुळे शासनाचा मौल्यवान निधी वाया गेला असून दोषी ठेकेदारावर तात्काळ कारवाई करावी अशी ठाम मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच बाबराळा गावात खनिज कर्म निधीतून करण्यात आलेल्या या रस्त्याच्या कामाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी व सदर रस्ता पुन्हा दर्जेदार पद्धतीने नव्याने तयार करून द्यावा अशी मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. प्रशासन या गंभीर प्रकरणाची दखल घेणार का? दोषींवर कारवाई होणार का? याकडे बाबराळा गावासह परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.